MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुम्ही राज्यभर दौरे करताय, लोकसभेच्या निवडणुका आहेत, मराठा समाजाला तुम्ही काय आवाहन कराल?
नाही आता काय आता
अनेक ठिकाणी वेगवेगळे समज गैरसमज आहेत.
खाली घ्या थोडंच ते.
नाही, समज गैरसमज असण्याचं काही कारण नाही. मी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की मी राजकारणात नाही आहे, राजकारण माझा मार्ग पण नाही. मी ना महायुतीला निवडून द्या म्हणलं ना महाविकास आघाडी, कुठला अपक्ष उभा केला आहे मी तर अजिबात नाही, कोणाला पाठिंबा नाही. परंतु पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय, निवडूनच यावं उभा राहावं असं काही नाही. पाडण्यात खूप मोठा विजय. मराठ्यांनी पाडायचं सुद्धा शिकलं पाहिजे. यावेळेस जो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुणबी एकच या बाजून असेल त्याला मराठा समाजाने सहकार्य करणार. तर मराठ्यांची ताकद दाखवणं खूप गरजेचं आहे आणि मराठा समाज शंभर टक्के यावेळेस दाखवणार आहे. त्यांना काय इशारा जाईल तो गेलेला,
तर काय
देशाचे पंतप्रधान प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकी मतदारसंघामध्ये अ, सभा घेत आहेत.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर
आपल्या मराठा आरक्षण त्यांच्यावर काय द- दडपण आलं आहे का?
त्यांनाच माहीत आता.
मला सांगा, काय फॅक्टर राहील आता सध्या निवडणुकीचा? काय अंदाज वाटतो तुम्हाला? कुणाच्या बाजूने समाज राहील? ओबीसीचं मतदान कुठं राहील आणि मराठा समाज कसं राहील?
मराठा समाज स्वतःच्या मुलाच्या बाजूने असणार आहे. सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या आणि मराठा कुणबी एकच कायद्याच्या बाजूने असणार आहे. आता आमचा अपक्ष किंवा कुठलाच उमेदवार नसल्यामुळं समाजाचा नाविलाज आहे, त्यांना पर्याय नाही. परंतु मराठा समाज यावेळेस बरोबर कार्यक्रम दाखवणार आहे.
मी आपल्याला आता प्रश्न विचारला होता, धनंजय मुंडे असं म्हणतायत की आरक्षणाच्या आडून राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातो अप्रत्यक्षपणे.
पाटील, एक प्रश्न आहे. पाटील,
नाही, ते धंदे त्यांना माहिती आहेत, मला नाही माहिती. राजका आरक्षणाच्या आडून राजकारण केलं जातं की नाही ते धंदे त्यांना माहिती आहेत, कारण त्यांना मिळालंय. त्यांना नाही आहे गोरगरिबाची जाणीव. आरक्षण कशाला लागतंय, राजकारण कोण करतं, राजकारण करायचं असतं ना तर त्यांच्या चार पिढ्या मराठी निवडूनच दिलं नसतं. चार पिढ्या आजही त्यांना मराठा समाज विरोधक मानत नाही. पण आता.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.